आपल्यासोबत बोलण्यासाठी शिवसेनेचे प्रतोद आमदार भरत गोगावले आहेत. सर, काय सांगाल, कशा पद्धतीने अधिवेशन असणार आहे? पाच दिवसाचं अधिवेशन आहे.
अधिवेशन चांगल्या प्रकारे असणार आहे. पाच दिवसाचं अधिवेशन आहे. पहिलं तीन दिवसाचं होतं, दोन दिवस वाढवलेले आहेत. अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे, त्यामध्ये काही ठराविक बाबी समोर येतील आणि मग जे काय आहे ते नंतर जून महिन्यामध्ये जे काय पावसाळी अधिवेशन होईल त्यामध्ये इतर ज्या काय मागण्या असतील ते होतील. परंतु आत्ताचं आहे जे काय अर्थसंकल्प सादर करावा लागतो तो आता आम्ही सादर करणार आहोत.
मनोज जरांगे पाटील यांनी गंभीर आरोप केले आहेत अ, देवेंद्र फडणवीस यांच्यावरती. काल बंदुकीचा फोटो पोस्ट केला होता, आज ते पुन्हा माघारी फिरलेत.
असं कुठं असतं का? जरांगे पाटलांनी आता थांबावं असं आम्हाला सगळ्यांना वाटतंय आणि नको ते आरोप प्रत्यारोप जे काम करणार आहेत त्या लोकांवरती करू नये असं आम्हाला वाटतंय. मग ते मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील किंवा आपलं मंत्रिमंडळ असेल, कारण काही बंधनं आम्हाला पण आहेत ना. जरी आम्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सरकार असलो तरी पण आम्हालाही काही कायद्याच्या कचाड्यात बसणारं आरक्षण देणं आहे ते दिलेलं आहे. मग ते जर दिलेलं आहे तर आता त्यांनी थांबावं असं आम्हाला वाटतंय.
पण अ, नक- नक्की जरांगे नेमकं कोणाचा माणूस आहे? कारण सत्ताधारी असं म्हणतायत की ते अ, ह्यांचे पवार किंवा मग अ, राजेश टोपेंचे अ, त्यांच्यासाठी कामं करतात, किंवा मग प्रसाद लाड असं म्हणतायत की ते त्यांच्या तुतारी जी वाजवतात ती बारामतीची वाजवतात. नेमकं जरांगे कोणासाठी काम करतात असं काही वाटतं तुम्हाला?
ते आजच आम्ही काय सांगू शकत नाही आहे, परंतु प्रत्येक गोष्टीला लिमिट आहे, सीमा आहे. सीमा पार झाल्यानंतर मग अशा आरोप प्रत्यारोप होत राहणार आहेत आणि म्हणून करता आम्ही सांगतोय त्यांनी आता थांबावं. जे दिलेलं आहे ते योग्य प्रकारे दिलेलं आहे, त्यामध्ये अजून त्यांनी सहकार्याच्या भूमिकेत यावं तर त्याचं काहीतरी चीज होईल. पण ते निगेटिव्ह भूमिकेमध्ये येऊ लागले तर मग त्याच्यावरती अशा टीकाटिप्पणी होणार.
खूप खूप धन्यवाद साम टीव्हीशी बातचीत केल्याबद्दल. कॅमेरामॅन नितीन सह मी सूरज मसूरकर, saam TV, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.